नमस्कार, आजचा फ्रंट पेज या कार्यक्रमात सर्वांचं स्वागत. आजचा फ्रंट पेज या कार्यक्रमातून प्रुडंट मीडियाच्या चारही जे वृत्तपेपर आहेत, चारही वृत्तपेपर आहेत त्यांच्या पुढच्या पानावर फ्रंट पेजवर काय बातम्या, महत्त्वाच्या बातम्या असतात, या बातम्यांचा आढावा या फ्रंट पेज या कार्यक्रमातून आम्ही घेतो. आज आम्ही याच कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत आणि जसं आम्हाला माहीत आहे की काल केंद्रीय केंद्राचं बजेट झालेलं आहे आणि या बजेट संदर्भातील ज्या बातम्या आहेत त्या आज प्रुडंट मीडियाच्या चारही वृत्तपेपरच्या पहिली हेडलाईन आलेली आहे. आम्ही बघू शकतो की गोवन वार्तावरती ही बजेटचीच हेडलाईन आलेली आहे. त्यानंतर आम्ही जर भांगरभूंय हा पेपर बघितला, कोकणी पेपर, तर त्याच्यावरही बजेट संदर्भातील हेडलाईन आहे. त्यानंतर the Goan या पेपरवरतीही तीच तशाच पद्धतीची हेडलाईन आहे आणि आमच्या कोकण सात जो पेपर आहे त्या पेपरवरही तशीच हेडलाईन आहे. आता हे जे बजेट झालेलं आहे त्या बजेट संदर्भात आम्ही सविस्तर बोलणार आहोत यानंतर, पण त्यापूर्वी आम्ही ज्या पेपरवर महत्त्वाच्या काय हेडलाईन्स आल्या असतील, काय बातम्या आल्या असतील त्याचा आढावा त्यापूर्वी घेऊया. त्यानंतर दुसरी जी बातमी आहे ती म्हणजे माशेल येथील महिला पदसंस्थेत अठरा कोटींचा गैरव्यवहार. आता माशेल येथील एका पदसंस्थेमध्ये अठरा कोटीचा गैरव्यवहार झाल्याची एक बातमी पुढच्या पानावर छापून आलेली आहे. आता नेमका हा गैरव्यवहार काय आहे, तो गैरव्यवहार कशा पद्धतीने झाला या संदर्भात आम्ही सविस्तर या बातमीकडे वळणार आहोत. त्यानंतर दुसरी महत्त्वाची बातमी आहे ती गोव्यात दरवर्षी कर्करोगाचे एक हजार पाचशे रुग्ण. आता विश्वजित राणे आणि आरोग्य खात्याकडून एक माहिती देण्यात आली आहे ती गोव्यात मोठ्या प्रमाणात कर्करोगाचे रुग्ण मिळत आहेत, त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात आरोग्य खात्याकडूनही त्यांच्यावर मोफत उपचार असो किंवा वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना उपचार देण्याच्या पद्धती सुरू करण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर आम्हाला माहीत आहे की गोव्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन हे आजपासून सुरू होणार आहे, त्या संदर्भातही बातमी देण्यात आलेली आहे. आज राज्यपालांचं अभिभाषण होणार आहे, त्यानंतर अर्थसंकल्पीय अधिवेशनाची सुरुवात होणार आहे. हे अर्थसंकल्पीय अधिवेशन सहा दिवस होणार आहे. त्यानंतर आम्ही वळूया पुढच्या बातमीकडे, ती म्हणजे कर्नाटक निवडणूक सभेची त कर्नाटक निवडणूक सभेची तक्रार राजकीय हेतूनेच प्रेरित, असे एक सुलोचना सावंत ज्या मुख्यमंत्र्याच्या स्वपत्नी आहेत त्यांनी विधान केलेलं आहे. त्या म्हणजे ज्यावेळी कर्नाटक विधानसभेचं वेंचणूक होती त्या वेंचणुकेवेळी प्रचारासाठी गोव्यातून अनेक राजकीय नेते कर्नाटकात गेले होते आणि त्याचप्रमाणे मुख्यमंत्र्यांच्या पत्नीही कर्नाटकामध्ये वेंचणूक प्रचारासाठी गेल्या होत्या. त्यावेळी कर्नाटकामध्ये एक सभा झाली होती, ती शाळेजवळ एक सभा झाली होती आणि ती सभा ने ती सभा ज्यावेळी घेण्यात आली होती त्या सभेनंतर काँग्रेसचे जे काही कार्यकर्ते होते किंवा congress नेते होते त्यांच्याकडून या मुख्यमंत्र्यांच्या पत्नीवर एक आरोप करण्यात आला होता आणि त्या संदर्भात त्यांनी निवडणूक आयोगा आयोगाकडे एक लेखी तक्रारही दाखल केली होती. ती म्हणजे निवडणूक ज्या काही टर्म्स अँड कंडिशन्स असतात त्याचं व्हायोलेशन झालेलं आहे आणि त्या संदर्भात त्यांच्यावर गुन्हा नोंद करण्यात आला होता आणि या गुन्ह्याची आता तारखाही सुरू झालेल्या आहेत. आता यावर बोलताना मुख्यमंत्र्यांच्या पत्नी सुलक्षणा सावंत यांनी सांगितलंय की जो गुन्हा आपल्यावर नोंद झालाय तो पूर्णतः राजकीय हेतूनेच नोंद झालाय. ज्या कर्नाटकात भाजपच्या सर्व सभा झाल्या होत्या त्या सर्व सभांना निवडणूक आयोगाची मान्यता घेतली होती आणि त्या निवडणूक आयोगाने जे काही टर्म्स अँड कंडिशन देण्यात आल्या होत्या त्या संदर्भात सर्व टर्म्स अँड कंडिशन्स त्यांचं पालन करूनच सर्व सभा झाल्या होत्या. त्यानंतर आम्हाला माहीत आहे की ज्ञानव्यापीचं जे प्रकरण होतं त्यामध्ये आता एक कोर्टाने एक महत्त्वाचा असा निर्णय दिलेला आहे आणि ज्ञानव्यापीत काल ज्ञानव्यापी तळघरात झाली मंगल आरती. ज्ञानव्यापी तळघरात हिंदूंना पूजा करण्यासाठी कोर्टने परवानगी दिली होती आणि त्या कोर्टाच्या निर्णयानंतर आता काल पहिल्यांदाच तिथे आरती करण्यात आली. हिंदू गटाकडून तिथे पूजा करण्यात आलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या बातमीकडे वळूया, ती म्हणजे लॉटरी काढलीच नाही तरीही पाच कोटींच्या आशेने पंचवीस लाख गमावले, थिवी बार्देश येथील महिलेची फसवणूक. आता थिवी बार्देश येथील एका महिलेला लॉटरीच्या नावाने तिची फसवणूक करण्यात आलेली आहे. तिच्याकडून पंचवीस लाख रुपये घेण्यात आले होते आणि पाच लाखाची लॉटरी त्यांना लागणार अशा पद्धतीची त्यांना चुकीची माहिती देण्यात आली होती आणि त्या चुकीची माहितीनंतर त्यांच्याकडून पंचवीस लाख रुपये घेण्याचा प्रकार झाला. ज्यावेळी आपली फसवणूक होते आहे हा प्रकार त्या महिलेच्या लक्षात आला त्यावेळी त्या महिलेने या संदर्भातील पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली आहे. आता आम्ही वळूया the Goan या पेपरकडे. The Goan हा पेपर आहे, त्याच्यावर आज फ्रंट पेजवरती जी हेडलाईन आहे ती बजेट संदर्भातील हेडलाईन आहे. त्यानंतर आम्ही पाहतोय की अँकर बातमी जे the Goan या पेपराने छापून आणलेली आहे ती एक महत्त्वाची अशी बातमी छापून आणलेली आहे, ती म्हणजे Kala Akademi renovation work rock house but no headway into the corruption enquiry. आता कला अकादमी संदर्भात एन्क्वायरी करण्यात म्हणजे करप्शन झाल्याचा मोठे आरोप जे होते ते विधानसभा अधिवेशनातही झाले होते. जे मागील अधिवेशन झालं त्यानंतर सरकारकडून त्याच्यावर चौकशी करण्यासाठी एक समिती नेमण्यात आली होती. या समितीचं नेमकं काय झालंय पुढे, ती करप्शन झालंय नाही झालंय, काय झालं या संदर्भात महत्त्वाची अशी अँकर न्यूज जी आहे ती the Goan या पेपरने छापून आणलेली आहे. या पेपरच्या या बातमीकडे आम्ही सविस्तरपणे बोलणार आहोत. त्यानंतर आम्ही द भांगरभूंय या पेपरकडे जाऊया. आता भांगरभूंय या पेपरवर आम्ही बघितलं तर हेडलाईन जी आहे ती हेडलाईन बजेट संदर्भात छापून आलेली आहे. त्यानंतर आम्ही बघितलं तर मोदींनीही एक बजेट झाल्यानंतर विधान केलं आहे, ते म्हणजे विकसित भारताची गॅरंटी. आता प्रत्येक वेळी ज्यावेळी भाजपचा प्रचार केला जातो त्यावेळी मोदी गॅरंटी हे सांगितलंच जातं आणि त्या संदर्भातील तशाच पद्धतीचे आता ज्यावेळी काल अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होतं, केंद्राचं बजेट ज्यावेळी मांडण्यात आलं त्यानंतर मोदींनीही प्रतिक्रिया दिलेली आहे. त्यानंतर आमचे मुख्यमंत्री आहेत त्यांनीही त्या बजेटला स्वागत केलेलं आहे त्या बजेटचं. त्यानंतर पर्यटन क्षेत्रातही मोठ्या प्रमाणात त्या बजेटचं स्वागत होत आहे. अशा पद्धतीच्या बातम्या ज्या आहेत त्या भांगरभूंय या पेपरने छापून आणलेल्या आहेत. त्यानंतर महत्त्वाची अशी बातमी जी भांगरभूंय या पेपरवरती छापून आलेली आहे ती गोव्याचं अधिवेशन जे आहे ते आजपासून सुरुवात होणार आहे आणि गो आज राज्यपालांच्या अभिभाषणाने अधिवेशनाची सुरुवात होणार आहे. आता सर्व ज्या ह्या बातम्या आहेत त्यांच्यावर आम्ही सविस्तरपणे बोलणार आहोत, पण त्यापूर्वी एक छोटासा ब्रेक आपण घेऊया आणि ब्रेक नंतर या सर्व बातम्यांकडे आपण वळूया आणि त्या बातम्यांचा पूर्णतः ती बातमी काय आहे त्याचा खोलपणे जाऊन त्यांच्यावर आम्ही सविस्तरपणे बोलणार आहोत. त्यातपूर्वी घेऊया एक छोटासा ब्रेक.
दोळ्यांक भुरग्यांनी मेन म्हणल्यार खंयसरूय अपघात घडूं शकता.
बरोबर.
दोळ्याक लागप म्हणल्यार कशेय तरेन लागूं शकता आनी आमी जे पळयता ते मेन पांच ते पंदरा वर्सां भितर भुरग्यांक चडशें जाता, चड घडून येता अशें.
बरोबर, करेक्ट.
चश्मा लागप म्हणल्यार बेजिकली भुरग्याक दिसना, पण आतां भुरगीं ल्हान आसतना कितें आवय बापायक सांगूंक शकना आपल्याक दिसना म्हणून.
डॉक्टर, आनी एक असो मंद दोळो म्हणून एक प्रकार आसता. What is this actually मंद दोळो?
हेका आमी मेडिकल भाशेन म्हणटा एम्ब्लायोपिया, म्हणल्यार दोळ्याची जी पळोवपाची शक्ती आसता ती कमी जाता.
मातशें विस्कटावन सांगात बाबा, दोळे येवप म्हणजे कितें, ताका कितें जाता आनी ताका कितें करप?
पयलीं म्हणल्यार हो टोटली व्हडलो मीथ जो आसा की दोळे येयल्ले मनशाक आमी पळयले जाल्यार आमकां दोळे येतले.
प्रेग्नंट बायलेन कितें मागलें तूं दिवना जाल्यार आनुल्ली जाता, अशे एक गैरसमज आसतात.
जाता. हय हय.
पळयात हॅलो दोतोर दर शुक्रारा राती साडे आठ वरांचेर.
गोंयांतले सगळ्यात विस्वासपात्र दिसाळें भांगरभूंय. सत्य आनी ताज्यो खबरो, वास्तव विश्लेशण, सडेतोड अग्रलेख, झगझगीत आयतार पुरवणी हांणी भरिल्लो भांगरभूंय. वेगान लोकप्रिय जायत आशिल्ले आमच्या गोंयचे दिसाळे भांगरभूंय मेळपा खातीर तुमच्या लागींच्या एजंटा कडेन संपर्क करात. उत्तर Goa Sagar nine nine double two six nine one five double zero. दक्षिण Goa Mangesh double nine double two five eight two seven double zero.
येवकार तुमकां परतून एकदा ब्रेका उपरांत. आतां काल बजेट जालें आनी त्या बजेटा उपरांत ज्यो आयज बातम्यो आयल्यात त्या बातम्यांचेर आमी सविस्तरपणान उलयतले. ती नेमकी बातमी कितें, मागीर बजेट कशा पद्दतीन आशिल्लें. आतां जर पळोवपाक गेले जाल्यार दोन हजार चोवीसाची लोकसभा वेंचणूक कांय दिसांनीच येवन तेंकल्या आनी ती लोकसभेची वेंचणूक जावपाची आसा आनी ताच्या खातीर हो जो सरकाराचो टर्म आशिल्लो केंद्र सरकाराचो तो टर्म सोंपपाक पावला आनी ते तेंच्या केंद्र सरकाराच्या शेवटचें बजट जें आसा, लास्ट बजट तें आसा. आतां हेच्या उपरांत वेंचणूक जातली आनी वेंचणुके उपरांत परतून सरकार जे खंयचे नवीन जातले तांचें बजट. सो जेन्ना अशा पद्दतीचे वेंचणुके जेन्ना तोंडार येता त्या टायमार चडश्या टायमार आमकां पळोवपाक मेळटा की ती बजट जाता तें इंटरीम बजट जाता, म्हणजे अंतरीम बजट जाता. ते दोन बजटा मदलें एक बजट आसता आनी तें फायनल बजट नासता. आतां काल बजट जाला त्या टायमारूच जी अर्थमंत्री निर्मला सीतारमण आसात तांच्यांनी सांगलां की पुराय बजट जें आसा तें फुडले एक जून वा जुलय ह्या म्हयन्यान जावपाक शकता आनी त्या तेन्ना जातलें. पूण हें जें बजट आसा तें इंटरीम बजट आसा, हें फायनल बजट न्ही. फुडलें बजट आनी परतून वेंचणूक जाली, नवीन सरकार स्थापन जालें आनी बजट जातलें. आतां दुसरें म्हटल्यार म्हत्वाचें जर पळोवपाक गेलें जाल्यार निर्मला सीतारमण तांच्यांनी हें आपलें सव्वें बजट तांच्यांनी ह्या अधिवेशनान मांडिल्लें आसा. आतां आमी पळयलां की फाटले खुबशे जेन्ना काँग्रेसीचें सरकार आशिल्लें तेन्ना अशा पद्दतीचें बजट व्हडले व्हडले जे नेते आशिल्ले तांकां अशे पांच फावटी स फावटी बजट प्रेजेंट करपाची संदी मेळिल्ली. पूण आमी फाटलीं पांच स वर्सां पळयता की जेन्ना सावन बीजेपीचें हें स्थीर सरकार आसा आनी ह्या स्थीर सरकारान अर्थमंत्री म्हूण, फायनान्स मिनिस्टर म्हूण निर्मला सीतारमण आसा आनी तांच्यांनी सव्वे फावट आपलें बजट जें आसा तें प्रेजेंट केल्लेलें आसा. आतां हें बजट प्रेजेंट केल्या उपरांत एक गोंयान जावं जावं केंद्राक आतां बजटान नेमकें केचेर फोकस केला, खंयच्या विशयांचेर फोकस केला हें जर पळोवपाक गेलो जाल्यार बजटान तांच्यांनी सांगलां की जे गरीब आसतले, आतां खुबश्या लोकांक गरिबींतल्यान भायर काडपाचेर तेंचो यत्न आसा. त्याच प्रमाण बायलां ज्यो आसात त्या बायलांक स्वताच्या पांयाचेर उबी करपाक तांकां सरकाराच्यो वेगवेगळ्यो येवजण्यो दिवन तांकां कशी तांचे बळगें वाडोवंक शकता ह्या संदर्भात त्या बजटाचेर खूब प्रमाणान फोकस दिसता. ताच्या उपरांत जर पळोवपाक गेले जाल्यार आतांच्या तरणाट्यां खातीर कितें नवीन स्किमी जावं वेवसायान ते कशें देंवोंक शकता जावं नवीन प्रकल्प कशे येवंक शकता ह्या सगळ्या गोश्टींचो ह्या बजटान विचार जाल्लो आसा. आतां आमी पळयत जाल्यार शेतकऱ्यां खातीरूय मोठ्या प्रमाणान तांच्यांनी हें केलां. आतां बायलां खातीर एक तांच्यांनी स्कीम काडला ती लखपती दिदी म्हणून. आतां लखपती दिदी आतां मेरेन तीन कोटी बायलांक आतां एक सम एक कोटी सुमार बायलांक ताचो ऑलरेडी वेगवेगळ्या स्किमींतल्यान लाव मेळ्ळा आनी आतां तांचे फुडले टार्गेट जे आसा ते जवळपास तीन कोटी बायलांक त्या स्किमीचो जावं त्या येवजणेचो लाव मेळपाचो अशें केंद्र सरकारचें टार्गेट आसा. आनी हे टार्गेट कंप्लीट करपाक फूल भारतभर ज्या राज्यांनी तेंची सरकारां आसात आनी सरकारां ना त्या राज्यांनी वेगवेगळ्या पद्दतीन तशे प्रयत्न जातले, तशा कार्यावळी घडोवन येतले आनी वेगवेगळ्यो येवजण्यो नवीन आतांय कांय येवजण्यो आसात आनी तातूंत आनिकूय येवजण्यो नवीन येवपाक शकतात.
आतां शेतकऱ्यांक त्या संदर्भात जर आमी पळयत जाल्यार गोवन वार्तान मारला त्या प्रमाण प्रधानमंत्री किसान योजनेतून अकरा पूर्णांक आठ कोटी लोकांना आर्थिक मदत मिळालेली आहे. आता अकरा पूर्णांक आठ म्हणजे इत अकरा कोटी लोकांक शेतकऱ्यांक जी आसा ती वेगवेगळ्यो ज्यो शेत शेती म्हणजे शेतकीय खात्या संबंदीत ज्यो येवजण्यो आसात तांचो लाव मेळिल्लो आसा आनी त्या लावाचो फायदो घेवन इतल्या शेतकार आतां जे आसात ते खंय तरी नवीन शेतकारूय तयार जाला, जावं शेतकारांक एक उर्बा मेळिल्ली आसा आनी तातूंतल्यान शेत पिकोवपाक ते फुडें सरपाक जाता. आतां बजटान जें म्हत्वाचें एक आमी पळयलें तें म्हणजे जेन्ना भाशण जालें निर्मला सीतारामनाची बजट स्पीच जाली तेन्ना तांच्यांनी अर्थसंकल्पान सर्वसामान्य लोकां खातीर घरांक घरां बांदच्या खातीर तांच्यांनी तरतूद करपाची घोशणा केल्लेली आसा. त्या उपरांत णव ते चवदा वर्सां पिरायेच्या भुरग्यांक कॅन्सराचें वाशीन म्हणजे कॅन्सराच्या वाशीन ह्या णव ते चवदा मेरेनची जी वयाची जी भुरगीं आसात तांकां दिवपाची तातूंत घोशणा केल्लेली आसा. मागीर टॅक्स स्लॅबां जे आसा तातूंत कांयच बदल केल्ले ना, जे टॅक्स पयलींचे आसात ते टॅक्स तश्शे रावतले. जाचें वर्सुकी उत्पन्न जें आसा तें सात लाख आसा, ते सात लाखाचें उत्पन्न आसा तो मेरेन सात लाखां मेरेन कोणाचेरूच टॅक्स बसचो ना अशें घोशणा म्हत्वाची घोशणा जी आसा ती केलेली आसा. म्हणजे जे कामगार वर्ग आसा तांकांय हो व्हडलो दिलासो मेळपा सारकी एक हें आसा. आतां फिस्कल डिपॉझीट चार पूर्णांक पांच टक्क्यांनी देंवोवपाचोय विचार आसा अशेंय तांच्यांनी आपल्या भाशणान सांगिल्लें आसा. मागीर राज्याक खंय ट्युरिजम लोन मेळटलें, प्रत्येक राज्याक ट्युरिजम प्रमोट करपाक एक लोन मेळटलें आनी जेन्ना अशा पद्दतीचें लोन खंयच्या राज्याक मेळोंक शकता. आतां गोंयच्या बाबतीन जर विचार करपाचो जालो जाल्यार goa हे एक ट्युरिस्टीक स्टेट म्हूण जगाच्या नकाशार ताची ताणें नामना मेळयल्ली आसा आनी जेन्ना अशा पद्दतीची घोशणा एक केंद्रीय बजेटान जाता आनी जर हेचो लाव गोंयाक कसो मेळटलो जाल्यार सगळ्या स्टेटीकून चड गोंयाक हेचो लाव मेळपाक शकता, कारण goa हे आमचें ट्युरिजम प्लेस म्हूण सगळ्याकूच फामाद आसा आनी जर वेवस्थीत पद्दतीन केंद्रा कडच्यान जर ताका वेगवेगळ्या पद्दतीन आर्थीक मजत मेळ्ळी जर आसत जाल्यार गोंयचें ट्युरिजम जें आसा ताका आनीक बुस्ट मेळोंक शकता. गोंयच्या ट्युरिजम मंत्री जे आसात रोहन खंवटे तांच्यांनी आनी goa सरकारान वेगवेगळ्यो पावलां आतां उखल्लेलीच आसात की कशें ट्युरिजम प्रमोट जावं येता, तें आध्यात्मीक ट्युरिजम जावं स्पिरिच्युअल ट्युरिजम, मागीर तांचे वेगवेगळ्यो ज्यो पॉलिसी आसात आतां ते देवळान व्हरपाचो तेंचो लो जे ट्युरिस्ट येतात तांकां गोंयची देवळां, गोंयची जे आतां कमी जायत येयला ती गोंयची खरी संस्कृती कितें आशिल्ली, गोंयच्या गांवगिऱ्या वाठारान कशे आसात आजून लोक आनी ते जो इतिहास कितें जो आसा तो ट्युरिस्टांक कळचो ह्या संबंदीत गोंयच्या वाटेन खुबशे यत्न चल्लेले आसात आनी ट्युरिजमाच्या पद्दतीन जर पळोवपाक गेले जाल्यार गोंयाक हेचो मोठो फायदो जावपाक शकता.
ते उपरांत आमी पळोवपाक शकता की येरादारी मळारूय विकास करपाक म्हणजे जे रोड्स जावं आनी कितें वेज आसात ते खुबशे तातूंत बदल करपाचे आसा. मागीर चाळीस हजार रेल्वे बोगींचे जे पयलींचे रेल्वेचे जे बोगी आसात तांचे आतां वंदे भारत हाच्या मदीं तांचें ट्रान्सफॉर्मेशन जातलें, म्हणजे वंदे भारत ट्रेन्स धांवपाक लागतले. विमान प्रवासांतल्यान लागीं लागीं एक पूर्णांक तीन कोटी लोकांक व्हरपाची तशी तरतूद आसा अशेंय तांच्यांनी घोशणा केली. मागीर वेगवेगळ्यो ज्यो घोशणा आसात त्यो ह्या बजटांतल्यान जाल्यो. आतां जेन्ना बजट जालें तेन्ना आमी पळयता की गोंयच्या वेवसायीक जावं देशभरच्या वेवसायीक मळावेल्यान प्रतिक्रिया येतात, मागीर राजकीय मळावेल्यान प्रतिक्रिया येतात. आतां बजट जालें तेन्ना गोंयचे मुख्यमंत्री जे आसात Pramod Sawant तांच्यांनी आपली प्रतिक्रिया दिली. तांच्यांनी केंद्राच्या ह्या अर्थसंकल्पाक येवकार दिला. तांच्यांनी सांगलां की गोंयच्या दृश्टिकोनांतल्यान हें बजट खूब म्हत्वाचें अशें थारपाक शकता आनी गोंयकारांक हेचो मोठ्या प्रमाणान लाव मेळटलो. गोंयचे ट्युरिजम जावं किंवा इतर जे सेक्टर आसात जावं केंद्राच्यो कितें येवजण्यो आसात तांचो सगळ्यांचो लाव हो गोंयाक मेळपाक शकता आनी विकसीत भारत दोन हजार सत्तेचाळीसाचें जें मोदीचें सपन आसा तें पुराय जावपाक शकता. आतां मोदीन हाचेर जेन्ना प्रधानमंत्र्यांनी जेन्ना हाचेर उलयले तेन्ना प्रधानमंत्र्यांनी सांगलां की आपलें जें सरकार आसा तें फुडल्या एक दोन हजार सत्तेचाळीस मेरेनचो विचार करता आनी त्या विचारांतल्यान हें बजट प्रेजेंट केल्लेलें आसा. आतां जर तरणाट्यांक जावं वेवसायान देंवपाची जर संदी मेळ्ळी जाल्यार फुडल्या कांय वर्सां खातीर ताचो राज्याक आनी देशाक लाव मेळोंक शकता आनी त्या पद्दतीन आपूण बजटान तरतुदी केल्लेल्यो आसात अशें तांचें म्हणणें आशिल्लें. मागीर आमी पळयता की गोंयचे जे वेवसायीक मळार खुबशे लोक आसात तांच्यांनी बजटाक येवकार दिला. ज्यो ट्युरिजमा संदर्भात जी केंद्रीय बजटान जी घोशणा जाल्या ताचो गोंयच्या सरकाराक आनी गोंयच्या goa सरकाराक आनी goa राज्याक हो व्हडल्या प्रमाणान लाव मेळपाक शकता, जावं गोंयचे कोण वेवसायीक आसात तांकां लाव मेळपाक शकता अशें तांचें म्हणणें आसा. आतां ही म्हत्वाची अशी बातमी जी आशिल्ली ती तिनय पेपरांचेर छापून येयला. आतां दुसऱ्या बातमी कडेन वळटना आमी गोवन वार्ता वयली दुसरी बातमी घेवया, ती म्हणजे माशेल महिला पदसंस्थाला अठरा कोटींचा गैरव्यवहार. आतां माशेल हांगा एक महिला पदसंस्था आसा, तातूंत अठरा कोटींचो गैरवेव्हार जाल्याचो आरोप तांच्याच डिपॉझिटरांनी केल्लो आसा. आतां दुसऱ्या वाटेन जे सहकार मंत्री आसात सुभाष शिरोडकर तांच्यांनी एक म्हत्वाचें अशें विधान केलां की गैरवेव्हार करणाऱ्या शंबर संचालकांवर कारवाई होणार. आमी पळयता की प्रत्येक गांवान हे सहकार संस्था स्थापन जातात आनी त्या संस्था वरवीं लोक आपले पयशे थंय डिपॉझीट करतात, मागीर त्यो संस्था लोकांक लोन दितात आनी ताच्या वयल्यान येवपी येणावळींतल्यान खुबश्यो संस्था ज्यो आसात त्यो गांवा गांवांनी संस्था चलतात आनी खूब पयलींच्यो संस्था ह्यो आसात आनी ताका सरकाराचो कितें तरी हातभार मेळटा, लाव मेळटा आनी लोक आपले डिपॉझीट थंय दवरता, मागीर ते लोन घेता आनी ताचेर त्यो चलपी संस्था. आतां माशेल हांगा महिला जे पदसंस्था जी आसा तातूंत तांच्याच डिपॉझिटरांनी काल आझाद मैदानार येवन एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आनी सांगलें की ह्या संस्थेन व्हडा प्रमाणान घोटाळो जाल्लो आसा, अठरा कोटींचो घोटाळो जाल्लो आसा असो आरोप तांच्यांनी केला. मागीर जेन्ना आमी प्रुडंटानूय ही बातमी काल हाडलेली आनी प्रुडंटाच्या बुलेटान बुलेटिनानूय ही बातमी आसा. प्रुडंटान आमी त्या जी संस्था आसा तांचे जे कोण अध्यक्ष आसा जावं तांचे कोण ऑफिसर्स आसा तांकां संपर्क केलो जाल्यार आतां डिपॉझिटरांचें अशें म्हणणें आशिल्लें की कोविडा उपरांत तांकां एकूय पयसो मेळोंक ना. पूण जेन्ना आमी त्या पदसंस्थेच्या अधिकाऱ्यां कडेन जावं तांच्या पदाधिकाऱ्यां कडेन जेन्ना संपर्क सादलो तेन्ना आमकां अशें कळून येयलां की तेंच्यार कितें तरी निर्बंध आसात आनी त्या निर्बंधाक लागून तांकां ते पयशे दिवपाक मेळनात. पूण जे रिकवरी आसा, लोकां कडेन लोन आसा ते रिकवरी चालू आसा आनी ती रिकवरी जाल्या उपरांत थोडे थोडे पयशे जे आसात ते सगळे डिपॉझिटरांचे मेळटले, थंय गैरवेव्हार कांय जाल्लो ना आनी लोकांचे पयशे बुडपाचे ना अशी तांच्या कडल्यान एक आमकां उतर मेळिल्लें आसा. जावं तांच्यांनी आपल्या बाजून अशा पद्दतीचें स्पश्टीकरण जें आसा तें दिलां. आतां सुभाष शिरोडकर जे सांगतात, जे सहकार मंत्री आसात, म्हणजे अशा पद्दतीचो गैरवेव्हार जावं आनीक खंयच्याय पदसंस्थेन किंवा ज्यो सोसायटीज आसात तांच्या मदीं जावचो न्ही म्हूण सुभाष शिरोडकर हांच्यांनी सांगलां की त्या संस्थेचे जे कोण डिपॉझिटर आसता जावं त्या संस्थेचे कोण संचालक आसता तांची एक बसका जावची, म्हयन्यांतल्यान एकदां तरी जावं दोन म्हयन्यांतल्यान तरी एकदां बसका जावची आनी त्या बसकेन खोलायेन ताचेर चर्चा जावची, कशा पद्दतीन संस्था फुडें व्हरूं येता, कशा पद्दतीन लोकांक तेंचे सॅटिस्फॅक्टरी जावं तेंचो जे डिपॉझीट आसता ते सेफ दवरूं येता, ह्या संदर्भात हे खोलायेन चर्चा जावची अशा पद्दतीची वक्तव्य जें आसा ते सहकार मंत्री सुभाष शिरोडकर हांच्यांनी कालूच केला. आतां एक ल्हानसो ब्रेक घेवया आनी ताच्या उपरांत आमी फुडल्या बातम्यां कडेन या.
तियात्र हो कलेचो सागर. हातूंत आमकां विविध रंगाचीं, रुपाचीं आनी आकाराचीं मोतयां दिसून येतात. तांतली चिमटी मारून आमी तुमच्या मुखार हाडटात आनी गोंयची संस्कृताय आनी अस्मिताय तिगोवन दवरपाचो प्रयत्न करतात. पळयात दर ब्रेस्ताराक सांजेच्या साडे सात वरार तुमच्या आवडीची कार्यावळ माणकां मोतयां.
येवकार परतून एकदा ब्रेका उपरांत. आतां आमी the Goan ह्या पेपरा कडेन या. The Goan ह्या पेपरान आपली एंकर बातमी जी छापून हाडला ती Kala Akademi renovation work rocked house but no headway into the corruption enquiry. आतां ही बातमी जी आसा ती प्रुडंटानूय दोन दीस फाटीं हाडिल्ली. आतां जालां अशें की कला अकादमीचें जो काम जालां तातूंत व्हडल्या प्रमाणान घोळ जाला असो खुबसो विशय आमी विधानसभेनूय गाजतना पळयला की जे विरोधक आसा तांच्यांनी व्हडलो आवाज उठयल्लो आनी जे कला आनी संस्कृती मंत्री आसात गोविंद गावडे तांचेर खुबशे आरोप केल्लेले आसा. मागीर जेन्ना ह्या कला अकादमीचो विशय जेन्ना एसेंब्लीन गाजतालो तेन्ना ताका मागीर ताज महलाची देखूय दिवपाची घडला आनी खुबशें जालां. आनी आतां जेन्ना जेन्ना विरोधक आरोप करता तेन्ना गोंयचे ताज महल म्हणून ताचेर तशे आरोप जाता, त्या पद्दतीचे आरोप जातात. आनी आमी पळयल्लें की ह्या कामाची चवकशी करपाक सरकारान तीन सदस्यांची एक समिती नेमिल्ली, पूण जालां अशें की त्या समितीची चवकशी खंय मेरेन पावला. एक्चुली त्या समितीची चवकशी जावन सरकाराक रिपोर्ट दिवपाक जाय आसलो. आतां कला अकादमीचें कामूय पुराय जालें आनी कला अकादमीचें उद्घाटनूय केलें आनी कला अकादमी आतां ओपनूय जाली. पूण जे समिती केल्ली आनी त्या कामाची जे चवकशी जावपाक जाय आशिल्ले त्या समितीचे फाटले एक वरस जायत येयलें तरी ताची बसकाच जावंक ना. ताच्यो एक दोन तीन पयल्यो बसका जाल्यो आनी त्योय बसका जाल्यो त्यो कित्याक जाला आसत जाल्यार ती फक्त समितीचे चवकशी खंय बसोन करची समितीन जावं कशी चवकशी जावपाची ह्या संदर्भात तांची डिस्कशन जाल्लें. पूण जे करप्शनाचे हे आसात चार्जीस तांचेर घातिल्ले, कला अकादमीचे करप्शनाचे चार्जीस घातिल्ले आनी करप्शन जाला काय ना ह्या संदर्भान जी चवकशी जावपाक जाय आशिल्ली ती चवकशी मात आजून खंय तरी सुरूच जाल्लेली दिसना. आतां जे सुत्रां कडल्यान म्हायती मेळ्ळा त्या प्रमाण त्या कला अकादमीचे जे चवकशी समिती नेमिल्ली त्या दोग वांगड्यांनी सरकाराकूय एक पत्र बरयलां अशें कळून येता की तेची खंय तरी बसका जायना आनी तेची बसका जावची आनी ती चवकशी जावची अशें तांकांय दिसता. पूण कित्याक लागून ही चवकशी जायना आनी ही कित्याक लागून असो डिले जाता हें म्हत्वाचें अशें कारण थारून आसा. आनी आयज सावन आतां परतून अधिवेशनाची सुरवात जाता आनी हे आतां अधिवेशनान परतून विशय सेम कला अकादमीचो विशय गाजपाक शकता आनी विरोधक हेचेर सरकाराक प्रश्न विचारपाक शकता की ती आतां जे कला अकादमीची एन्क्वायरी आसा ती खंय पावला, एन्क्वायरी ती आजून कित्याक जायना. आतां जेन्ना आमी पळयलां की लागीं लागीं एकोणपन्नास कोटी रुपयाचे स्कॅम जाला म्हूण ह्या कला अकादमीच्या रिनोवेशन कामान स्कॅम जाला म्हूण आरोप जातलो. आतां हे खरेंच स्कॅम जाला काय? आतां स्कॅम जाला म्हूण जेन्ना अशें म्हणजे प्राथमीक चवकशींतल्यान ते नदरेक आयिल्ले आनी ते तश त्या खरेंच ते कशें स्कॅम जाला वा खरेंच स्कॅम जाला काय ह्या संदर्भात चवकशी जावची, खोलायेन चवकशी जावची म्हूण ही समिती नेमिल्ली. पूण ही समितीचे जर बसकाच जायना आनी त्या चवकशेची जर सुरवातूच जायना जाल्यार कला अकादमीन स्कॅम जाला काय ना हें खंय तरी उक्तें जावपाक म्हाका दिसता आनीक जशें आतां एक वरस गेलें तशें जर चवकशी सुरू जाली ना जाल्यार कितलींशीं वर्सां वचोंक शकता. आनी ही जर अशेंच फुडें चलत रावले जाल्यार खंय तरी दुसरी जेन्ना कॉन्ट्रॅक्टां येतली तेन्नाय अशा पद्दतीचो गैरवेव्हार जावपाचे अशे चान्सीस आसात. आतां आमी भांगरभूंयचेर जी म्हत्वाची अशी बातमी आसा त्या बातमी कडेन वळटना पळोवया की गोंयचें अधिवेशन जें आसा अर्थसंकल्पीय अधिवेशन ताची आयच्यान सुरवात जाता आनी आयज पयल्या दिसा राज्यपालाचें भाशण जातलें. आमकां सगळ्यांक खबर आसा की स तारखेर मोदी गोंयान येवपाचे आसात आनी ज्या दिसा मोदी गोंयान येवपाचे आसात त्या दिसाचो अधिवेशन फुडें धुकलपा खातीर आयज पयल्या दिसा ह्या अधिवेशनात थारावूय येवपाक शकता. आनी हें अधिवेशन जें आसा तें प्रुडंट नेटवर्काच्या सगळ्या सोशल मिडियार जावं टिवीचेर तुमकां लायव्ह पळोवपाक मेळटलें. आतां थोड्याच वेळान गव्हर्नर हांचें भाशणूय सुरू जातलें. सो आतां आमचो वेळ जाल्लो आसा, आमी हो कार्यक्रम हांगाच सोंपयता. फाल्यां परतून आमी मेळटले फ्रंट पेज ह्या कार्यावळीन. तो पर्यंत तुमी फॉलो करात प्रुडंट आनी goan Varta Live हांकां.